आयुर्वेदामध्ये पोटाचे विकार किंवा पोटापासूनच आजार तयार होतो हे तुम्ही ऐकलं असेल. त्याला आपण असं म्हणू शकतो संस्कृतमध्ये, सर्वे जठरो प्रभवती. सर्वे जठरो प्रभवती म्हणजे काय? Everything originates from your stomach. पचन नलिका ही आपली मुखापासून चालू होते तर ती गुदापर्यंत एंडअप होते. आणि ज्यावेळी आपण गुदाचे विकार घेतो, म्हणजे पाईल्स, फिशर्स, फिस्टुला हे सगळे आजार घेतो, त्याचा रिलेशन कुठे ना कुठेतरी तुमच्या वरच्या गॅस्ट्रो इंटेस्टायनल ट्रॅकशी असतो. जर समजा वरती कुठेतरी बिघाड झालेला आहे, त्याचाच अर्थ तुमच्या शेवटच्या भागावरती काही ना काहीतरी डिझिजेस उत्पन्न होत आहेत. त्याच्यामुळे हे सगळे आजार आलेले आहेत. म्हणजे फक्त प्रोक्टोलॉजीमध्ये अभ्यास न करता वरचा पण अभ्यास झालेला आहे गॅस्ट्रो इंटेस्टायनल ट्रॅकचा पूर्ण. त्याच्यामुळे आजकाल जे काही आपण गट हेल्थबद्दल ऐकतोय, हे सगळेच विकार त्याच्यामध्ये येतात.